जिथं आज संपूर्ण जगात हिंसाचार होत आहे, तिथे अहिंसा हाच एकमेव उपाय मानला जातोय, हे निश्चितच खरंय. हिंसा ही केवळ शारीरिक नसून ती मानसिकही असू शकते आणि ती केवळ मानवजातीसाठीच नाही तर प्रत्येक जीवाशी असू शकते. प्रेम, क्षमा, त्याग ही सर्व अहिंसेचीच रूपं आहेत आणि जगाला शांती आणि अहिंसेचा संदेश तसंच सुंदर नाशिक, हरित नाशिकचा संदेश प्रसारित करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही जितोद्वारे अहिंसा रनच्या रूपात एक पुढाकार घेण्यात आलाय. मागील वर्षी या रनला सुरुवात झाली होती, त्यावेळी पाच हजार स्पर्धक धावले होते. मागील वर्षी तीन वर्ल्ड रेकॉर्डची नोंद झाली असून यंदा या स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. चौदा वर्षांवरील सर्वांसाठी ही स्पर्धा खुली आहे. ही स्पर्धा देशभरात अडुसष्ट आणि बावीस आंतरराष्ट्रीय ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळी आयोजित करण्यात आली आहे. रविवार एकतीस मार्चला सकाळी साडेपाच वाजता नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानापासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अहिंसा रन आयोजित करण्यात आल्याची माहिती जितो नाशिकचे चेअरपर्सन ॲडव्होकेट सुबोध शहा, कल्पना पटनी, हर्षित पहाडे यांनी दिली आहे. सदरच्या अहिंसा रनचे नाशिकचे स्थानिक मुख्य प्रायोजक ललित रुंगठा ग्रुप आणि सहप्रायोजक ऋषभ इन्व्हेस्टमेंट्स लिमिटेड आहेत. स्वच्छ नाशिक, हरित नाशिकसाठी सर्व नाशिककरांनी अहिंसा रनमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन जितो नाशिकच्या वतीनं करण्यात आलंय.
सभी नासिक वालों से यह रिक्वेस्ट है कि थर्टी फर्स्ट मार्च को फाइव थर्टी को इस अहिंसा रन में आप ज़रूर से ज़रूर शामिल हो. जीतो लेडीज़ विंग की ओर से यह आयोजन किया जा रहा है. पूरा जीतो चैप्टर इसमें शामिल है और पूरे नासिक वालों को मैं रिक्वेस्ट करती हूँ कि ज़रूर से ज़रूर इस अहिंसा रन में शामिल हो. Run for peace, run for non violence.
हा रन एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गोल्फ क्लब ग्राउंड येथून सुरू होतो होत आहे. सकाळी सहा वाजता दहा किलोमीटरच्या रनने याची सुरुवात होणार आहे. यात आम्हाला ॲथलेट असोसिएशनचे देखील सहभाग मिळाला आहे, ज्या योगे त्यांचा ई सर्टिफिकेटच्या द्वारे आप आपण सर्व कोणत्याही रनमध्ये सहभागी होण्यासाठी इलिजिबल होत आहात. तरी आपण सर्व नाशिककरांना आवाहन आहे की शांती आणि अहिंसेचा संदेश घेऊन सर्व नाशिककर आमच्याबरोबर पळा.
मैं सबको ये बोलना चाहती हूँ कि आप पूरे परिवार के साथ, जोश के साथ हमारे इस अहिंसा रन टू पॉइंट ओ में आ, शामिल हो और नासिक की शान बढ़ाए.
नाशिककरांना आवाहन करू इच्छिते की जो एक आपण एक अहिंसा रन आयोजित केला आहे, सर्व धर्मीयांसाठी आहे तो. शांती आणि अहिंसेचा संदेश ह्या रन थ्रू आपण सगळ्या पूर्ण देशभरामध्ये प सांगतो आहे आणि खूप ग गरज आहे सध्या शांतीची आणि अहिंसेची. तर मी सगळ्यांना आव्हान करू इच्छिते की तुम्ही सगळ्यात जास्तीत जास्त प्रमाणात ह्या आमच्या एका इव्हेंटमध्ये सहभागी व्हा आणि आपण सगळे मिळून देशासाठी हा प्रयत्न करू की देशामध्ये शांती आणि अहिंसेचं वातावरण राहील.
नाशिकमध्ये नव्हे तर पूर्ण जगभरामध्ये याचं आयोजन झालेलं आहे. वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये, त्याचप्रमाणे भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये याचं आयोजन झालेलं आहे. ही मॅरेथॉन एकाच वेळेस स सर्वीकडे होणार आहे.
विशेष म्हणजे ही अहिंसा रन केवळ एक समुदायापुरता मर्यादित नसून जगभरातून अहिंसेच्या बाजूने असलेल्या लोकांना यात आमंत्रित करण्यात आलंय. सर्व स्पर्धकांसाठी टी शर्ट, मेडल आणि नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या संबंधीची अधिक माहिती सोशल मीडिया वेबसाईट अहिंसरन डॉट कॉम आणि जितो चॅप्टर, बिझनेस बे, तिडके कॉलनी येथे नोंदणी करता येईल, असे आवाहन संदीप पहाडे, वैशाली जैन, मिता मुथा, मनीषा चोपडा यांनी केली आहे. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.